shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. व्रतवैकल्याचा महिना म्हणून मार्गशीर्षची ओळख आहे. याच महिन्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अवतार असलेल्या दत्तात्रेय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी ही जयंती साजरी करण्यात येत असल्याने या तिथीला दत्त पौर्णिमा म्हणून देखील ओळखले जाते. या दिवशी दत्त महाराजांच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते. मान्यतेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तात्रेय महाराजांसह लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते. असे केल्याने धन, सुख आणि सौभाग्य वाढते. याशिवाय ज्ञानात वृद्धी होते. विधिवत पूजेने प्रसन्न होत दत्तात्रेय महाराज आपल्या भक्तांना येणाऱ्या अडचणी दूर करतात. दत्तात्रेय मंत्रजप केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळू लागतात आणि जीवन सुखी होते. यंदा 15 डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. दत्त जयंतीचं औचित्य साधून सर्व स्वामी भक्तांनी, दत्त भक्तांनी सेवेला सुरुवात केलेली असेल, ज्यामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृताची पारायण असतील किंवा श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण असेल. ज्यांना कोणतीही सेवा करायला वेळ नाही त्यांनी श्री गुरुचरित्र ग्रंथातील 14वा आणि 18वा अध्याय पठण करावा. ही सेवा तुम्ही दत्त जयंतीपर्यंत करू शकता. ही सेवा केल्याने तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते. दत्त महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला लाभतात. श्री दत्तात्रेयांची मनापासून आणि भक्तिभावाने पूजन करून उपासक दत्ततत्वाचा लाभ घेऊ शकतात. असे म्हटले जाते की श्री दत्तात्रेय जयंती साजरी केल्याने जीवनातील मुख्य समस्या दूर होतात आणि व्यक्तीच्या सिद्धीतील अडथळे दूर होतात. हिंदू परंपरेनुसार दत्तात्रेय महाराज श्री विष्णूंचा पुनर्जन्म देखील आहेत. दुसऱ्या एका सिद्धांतानुसार पूर्वीच्या काळामध्ये राक्षसांचा मोठ्या प्रमाणामध्ये संहार वाढला होता, म्हणूनच श्री दत्तात्रेयांनी अनेक रूपे धारण करून असुरांचा नाश केला. श्री दत्तांचे तत्व पृथ्वीवर दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी 1000 पटीने अधिक सक्रिय असते. भगवान दत्तात्रेय हे देवता आणि गुरूंचे दैवी अवतार मानले जातात, कारण त्यांचे अनुयायी त्यांना श्री गुरुदेव दत्त म्हणून ओळखतात. गुरु दत्तात्रेय हे नाथपंथी आणि सुफी या दोन्ही पंथातील एक देवत्व मानले जात होते आणि त्यांनी त्यांचा अत्यंत आदर केला होता. 15 डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे आणि सांगितल्याप्रमाणे दत्ततत्व हे सक्रिय झालेलं आहे. या दत्ततत्वाचा लाभ घेण्यासाठी घरामध्ये काही उपाय देखील केले जातात. दत्त जयंतीपर्यंत हे प्रभावी उपाय केल्याने व्यक्तीच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते, घरामध्ये सुख समृद्धी येते. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये दत्त जयंतीपर्यंत कधीही उमराच्या झाडाला तुम्हाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू दत्त महाराजांच्या औदुंबर झाडाला किंवा उमराच्या झाडाला अर्पण केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना, इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला साक्षात दत्त महाराजांचे आशीर्वाद लाभतील. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, उमराच्या पानाचं नंतर तुम्हाला काय करायचंय, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर बघा, औदुंबर किंवा आपण ज्याला उमराचं झाड म्हणतो ते साक्षात दत्तगुरूंच्या स्वरूपामध्ये पृथ्वीतलावर आहे.
दत्तगुरूंचा वास उमराच्या झाडामध्ये आहे. उमराच्या झाडाची आपण पूजा केली तर साक्षात दत्तगुरूंची सेवा केल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळतं. दत्तगुरू कोणाचं स्वरूप आहेत? तर साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश अर्थात भगवान शिव या त्रिमूर्तींचं स्वरूप आहेत. दत्तगुरू हे विद्येचे दैवत आहेत. प्रत्येक सेवा येते ती दत्तगुरूंच्याच मार्फत. प्रत्येक ग्रंथ, प्रत्येक पोथी दत्तगुरूंची सेवा करत असतात. या ग्रंथामध्ये, पोथीमध्ये असलेला शब्द न शब्द एखाद्या मंत्राप्रमाणे काम करत असतो. तर असं हे अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या उमराच्या झाडाला अर्थात औदुंबराला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे आणि ही वस्तू अर्पण करत असताना तुम्हाला जमेल तेव्हा हा उपाय करायचा आहे. बघा, तुम्हाला 100% याचा अनुभव येईल, प्रचिती येईल, आपल्या घरातील दोष दूर होतील, दत्तगुरूंची भरभरून कृपा प्राप्त होईल, त्यांचा आशीर्वाद प्राप्त होईल, आपल्या पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल. फक्त उपाय करत असताना तो पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करा. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे? कधीही करू शकता. दत्त जयंतीच्या दिवशी केला तर उत्तमच आहे, पण त्याआधी म्हणजेच दत्त जयंतीपर्यंत कधीही केला तरीही चालेल. तर बघा, जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, हिरण्यकश्यपू नावाचा एक राक्षस होता आणि त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा भक्त होता. हिरण्यकश्यपूला असा वर होता की त्याचा मृत्यू कुठेही होणार नाही, आकाशात नाही, पाताळात नाही, जमिनीवर नाही, असा त्याला वरदान होता. त्यामुळे तो उन्मत्त झाला होता. सर्व जनतेवरती, देवदेवतांवरती त्याचा अत्याचार सुरू होता. त्याच्या अत्याचारामुळे त्याचा मुलगाही त्रस्त होता आणि एक दिवस भगवान विष्णूंची सेवा उपासना करत असल्याने रागाच्या भरात त्यांनी भक्त प्रल्हादाला मारण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेस भक्त प्रल्हादाच्या मदतीला धावून आले ते भगवान विष्णू. त्यावेळी भगवान विष्णूंनी जो अवतार धारण केला होता तो म्हणजे नरसिंहाचा. त्यांचं पूर्ण शरीर हे मानवाचं होतं आणि डोकं मात्र सिंहाचं होतं. असा हा भयंकर अवतार धारण करून त्यांनी हिरण्यकश्यपूला घराच्या मधोमध उंबरठ्यावरती मधोमध बसून त्यांनी हिरण्यकश्यपूचा आपल्या नखांनी पोट फाडून वध केला होता. हिरण्यकश्यपूच्या शरीरात जे रक्त होते त्यामध्ये एक विष होते. त्या विषामुळे नरसिंहांच्या नखाची आग होत होती, ती काहीही केल्यास शांत होत नव्हती. त्यावेळेस उमराच्या झाडाच्या पानांचा रस त्यांच्या नखांना लावल्याने त्यांच्या नखांची आग शांत झाली आणि तेव्हापासून उमराचे महत्त्व हे वाढलेले आहेत. त्यावेळेस देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंनी औदुंबराला अर्थात उमराच्या झाडाला आशीर्वाद दिला की तुला सदैव फळ येतील, तुझे नाव कल्पवृक्ष असेल, तुझ्या पूजनाने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, तुझे दर्शन होताच उग्र विष्णू देखील शांत होईल. ज्यांना मूलबाळ नसेल त्यांनी प्रदक्षिणा घातल्यास त्यांना अपत्य प्राप्ती होईल. असं या उमराच्या झाडाचं महत्त्व आहे. याच उमराच्या झाडाला आपल्याला कोणती वस्तू अर्पण करायची आहे याविषयीची माहिती आपण जाणून घेऊयात. तर बघा, हा उपाय आपल्याला दत्त जयंतीपर्यंत कोणत्याही दिवशी करता येईल. दत्त जयंतीपर्यंत केला तर उत्तमच आहे, किंवा त्याच्या आधी म्हणजे दत्त जयंतीपर्यंत तुम्ही कोणत्याही एका दिवशी केला तरी चालेल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक कलश घ्यायचा आहे.
तांब्याचा घ्या, पितळेचा घ्या, कोणताही कलश घ्यायचा, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर किंवा अर्धा चमचा का होईना कच्चं दूध टाकायचं आहे आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. यासोबतच आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला लांब वाती टाकायच्या आहेत, म्हणजे 2 लांब वाती घ्यायच्या, त्याची एक वात तयार करायची आणि ती घालायची. यामध्ये जोड वाती घालायची नाही. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय आपण करतोय, त्यासाठी शुद्ध गाईच्याच तुपाचा आपल्याला हा दिवा घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपल्या घराच्या आसपास जिथे कुठे उंबराचं झाड आहे तिथे जायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या दत्तगुरूंच्या मंदिरात गेला तर तिथे देखील तुम्हाला हे उंबराचं झाड मिळेल किंवा स्वामी समर्थ केंद्रामध्ये सुद्धा औदुंबराचं हे झाड असतंच. आता तिथे गेल्यानंतर आपण जो कलश भरून घेतलेला आहे, ज्यामध्ये कच्चं दूध हळद टाकलेली आहे, तो पाण्याने भरलेला कलश जो आहे तो उंबराच्या झाडाच्या मुळाशी हे पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर या औदुंबराच्या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ह्या 11 प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचं सतत पठण करायचं आहे. 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. तुमची इच्छा मनोकामना दत्तगुरूंना सांगायची आहे, कारण उंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो, म्हणून आपली इच्छा मनोकामना या उंबराच्या झाडासमोर आपल्याला व्यक्त करायची आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्या झाडाच्या मुळाजवळील माती जी आहे ती थोडीशी उचलायची आहे आणि ती घरी घेऊन यायची आहे. ती मुठभर आणलेली माती आपल्याला आता घरात कुठे ठेवायची आहे, तर ती मुठभर माती तुम्ही एखाद्या डबीमध्ये ठेवू शकता किंवा एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये बांधून ती पुडी जी आहे किंवा ती डबी तुम्ही देव्हाऱ्यात ठेवायची आहे. दत्त जयंतीपर्यंत ती माती आपल्याला आपल्या घरातच ठेवायची आहे. रोज त्या मातीला आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. दत्त जयंतीनंतर तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये ही माती टाकून देऊ शकता किंवा तुम्ही पुढच्या दत्त जयंतीपर्यंत ही जी माती आहे तुमच्या देव्हाऱ्यामध्ये कायमस्वरूपी ठेवू शकता, असंही तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे दत्त जयंतीपर्यंत कोणत्याही दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. नक्की तुम्ही हा उपाय करून बघा. आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष, आपल्या मागे असलेले काही पितृदोष ज्यामुळे आपल्याला संतान प्राप्ती होत नाहीये, घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाही, मुलाबाळांसोबत आपलं पटत नाहीये, कौटुंबिक वादविवाद आहेत, हे सर्व नष्ट होतील एवढा हा प्रभावी उपाय आहे. या उपायामुळे दत्तगुरूंची भरभरून कृपा आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती होईल, त्यांचे आशीर्वाद आपल्याला लाभतील, आपल्या पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल एवढा हा प्रभावी उपाय आहे. आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या अनेक समस्या औदुंबराच्या अर्थात उंबराच्या पूजनाने नष्ट होतात, नाहीस्या होतात आणि आपल्या कठीणातील कठीण इच्छा ज्या असतात त्या इच्छांची पूर्तता उंबराच्या झाडाच्या पूजनाने होत असते.
तर साक्षात दत्तगुरूंचा वास असलेल्या या औदुंबराच्या झाडाचं पूजन प्रत्येक स्वामी भक्तांनी, दत्त भक्तांनी दत्त जयंतीपर्यंत कोणत्याही एका दिवशी करावं. 100% तुम्हाला या उपायामुळे अनुभव येईल, प्रचिती येईल, एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.